Matter वाजला, पैसा आला. Matter वाजला, पैसा आला, Matter आणणारा पण मालामाल झाला. नुसते नावापुरतेच कोणी वाघ असतात, कधी नावापुरतेच कुणी लांडगे सुद्धा असतात, कोणी नावापुरते कोल्हे सुद्धा असतात. अहो जरा गावगाड्यात जा, बकरे सुद्धा असतात आणि भुरटे सुद्धा असतात. छोटा विषय सुद्धा तुम्ही ताणून वाढवणार. काही मंडळी तुम्हाला Matter आणून देणार. काही लोक सुपारी वाजवतात, काही लोक सुपारी आणून देतात, काही लोक मला आठवतंय वर्षानुवर्ष मंत्रालयाच्या आसपास फिरतात. कुणाची तरी फाईल मिळाली की ह्या मंत्र्याच्या दारात त्या मंत्र्याच्या दारात बोंबलत फिरतात. खरं तर मुंबईमध्ये म्हटलं की सेटलमेंट आलीच, साहेब कुठलंही काम सांगा, काम करून देणार म्हणजे देणार, लोकांकडून पैसे उकळणार, सगळ्या सुपाऱ्या मारणार, वर्ष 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 पुढे जाणार, वर्षानुवर्ष हे चालणार. त्याच्यावर मला चार ओळीची, त्याला कविता म्हणा, त्याला चारोळी म्हणा, त्याला चिमटे काढणे म्हणा, किंवा त्याला लोकांच्या मनातलं काय ते म्हणणं काय ते म्हणा. मी जे चर्चा करतोय कदाचित पक्षांचे त्या ठिकाणी नाव असतील, कदाचित प्राण्यांचे नाव असतील, कदाचित पर्यावरणाची सुद्धा नाव असतील. कारण कुठलंही फळ म्हटलं, कुठलीही व्यक्ती म्हटली, कुठलीही वस्तू म्हटलं की साधर्म्य असणारच. मी चर्चा करतोय त्याचा कुणाशी काही संबंध नाही. इथल्या प्रस्थापित सामाजिक राजकीय व्यवस्थेची किंवा माणसाची वृत्तीच एवढी वाईट आहे की तो सोयीनं दुकान चालवतो, दुकान रनिंग मध्ये ठेवण्याचा प्रयत्न करतो. म्हणून मला त्याच्यावर कविता साध्या भाषेमध्ये चारोळी स्वरूपात सुचली, मांडावीशी वाटली, म्हणून आपल्या समोर सादर करतोय. आता एखादी मांजर असते, तिला आपण ताई म्हणतो. एखादा वाघ असतो, एखादी वाघीण असते, एखादी गाय असते, कधी ती माय असते. ह्या सगळ्यांना आपण ज्या उपाध्या देतो तशीच मी देण्याचा प्रयत्न केलाय. त्याच्यामुळं याचा जर संदर्भ कुठं जोडत असेल आणि कॉपीराईट कोणाचा असेल, मला त्याच्याशी काही देणं अजिबात घेणं नाही, कारण माझं इथल्या व्यवस्थेशी देणं घेणं आहे, कुठल्या नेत्यांशी नाही. एक काकू आल्या आणि त्या माझ्याशी चर्चा करत होत्या. त्यांचे काही गंभीर प्रश्न होते. त्या लिहिणाऱ्या होत्या, बोलणाऱ्या होत्या, वाचणाऱ्या होत्या. त्यांचं म्हणणं त्या मांडत होत्या. त्याच्यात मला एक गोष्ट समजली, लक्षात आली, ती अशी की सुपारी बाज ताई, सुपारी बाज ताई का हो विचित्रा सारखं वागता हो ताई, सुपारी बाज ताई, का हो विचित्रासारखं वागता हो ताई? काही मंडळी Matter आणून देतात, काही मंडळी Matter आणून देतात. विचित्रपणाने वागून, चेहऱ्यावरचे रंग उडवून, इकडं तिकडं पाहून, आता अंगावर येतंय की काय म्हणून दबक्या आवाजात बोलून छोटा विषय सुद्धा तुम्ही ताणून वाढवणार. काही मंडळी तुम्हाला Matter आणून देणार. Matter वाजला, पैसा आला. Matter वाजला, पैसा आला, Matter आणणारा पण मालामाल झाला. कारण तुमचं आमचं देण्या घेण्याचं सगळं कसं सार्थक झालं, कारण प्रकरण वाजवलं की समर्थकांचं जाळं तयार झालं. विचित्रपणातली ती ताई पैसे घेऊन सुद्धा मालामाल झाली. अहो कधी काळी तिच्यावर सुद्धा ईडीची कारवाई झाली. घाबरत घाबरत, घुबरत घुबरत वेगळ्या विरोधी लोकांचे Matter मात्र वाजवत राहिली. कारण सुपारी आली, सुपारी घेतली, सुपारी बाजनी सुपारी वाजवली. बरं, कोणी माणूस असतं, कोणी बाई असतं. निसर्गात शेवटी दोनच वर्ग आहेत. कधी ताईची बारी असते, कधी दादाची बारी असते. दोघं पुरुष म्हणून, माणूस म्हणून, स्त्री पुरुष म्हणून बरोबर Matter वाजवण्यासाठी एकत्र मिळून लढतात. कधी याचे समर्थक पैसे असतात म्हणून कधी याचे समर्थक, या सगळ्यातच आमचा वेळ जातो. कारण Matter वाजला, पैसा आला, आम्ही मात्र मालामाल असतो. काही लोक वेगळी वेगळी नावं घेऊन जगतात. काही माणसं वेगळ्या वेगळ्या नावाने ओळखले जातात. कोणी वाघ मारे असतं, कोणी वाघ मोडे असतं, कोणी वाघ असतं, कोणी कोल्हे असतं, कोणी लांडगे असतं, कोणी कळपात असतं, कोणी एकटं असतं. हे सगळी सुद्धा माणसं असू शकतात. कारण ह्या वाजणाऱ्या राजकारणाच्या बाजारामध्ये जनावराची सुद्धा माणसं होतात. नुसते नावापुरतेच कोणी वाघ असतात, कधी नावापुरतेच कोणी लांडगे सुद्धा असतात, कोणी नावापुरते कोल्हे सुद्धा असतात. अहो जरा गावगाड्यात जा, बकरे सुद्धा असतात आणि भुरटे सुद्धा असतात. या सगळ्या प्रकरणावर आता प्रकाश टाकणं गरजेचं आहे. कारण कधीचा वाघ, कधीचा कोल्हा, कधीचा माणूस, कधीचा व्यक्ती हा लबाड असतो, कारण लबाडपणा जास्त दिवस टिकत नसतो. कारण सुपारी आली, सुपारी वाजली, Matter वाजला, Matter गाजला, चार लोक आले, चार लोक जमले की गुलाल उधळला, कारण Matter वाजला. अशा या सगळ्या माझ्या छोट्या चारोळीतल्या कवितेतून मला कुणावर टीका नाही करायची, मला कुणाबद्दल काही बोलायचं नाही. मला एवढं सांगायचंय, तुमचं सगळं ठेवायचंय झाकून, दुसऱ्याचं बघायचंय वाकून, फक्त बघताना पाठीचा मणका एवढा लवचिक ठेवा की मोडेल पण वाकणार नाही म्हणणारे सुद्धा मोडेपर्यंत वागतात. आणि आमचीच लोक आमच्यासाठी आमच्या लोकांशी खोटं बोलतात. याच्यापेक्षा दुसरं काय असणार आहे? मित्रांनो, हे सगळं का मांडावं लागलं? मी नेहमी बऱ्या वेगळ्या वेगळ्या गोष्टीवर चर्चा करत असतो, बोलत असतो, मांडत असतो. खरं तर वैचारिक वाद असतात, वैचारिक चर्चा असतात, वैयक्तिक कोणीच आपला शत्रू नाही आणि जवळचे कधी लांब जाऊ नयेत म्हणून जवळचे सुद्धा कधी शत्रूसारखे वागत नाहीत. पण पावला पावलावर ज्यावेळेस शत्रुत्व दिसतं, पक्ष बदलला, भूमिका बदलली, संघटना बदलली, नेते बदलले की भाषा सुद्धा बदलते, चेहरे सुद्धा बदलतात, आमचेच जवळचे परक्यासारखे वागतात. म्हणून ह्या सगळ्या गोष्टी मला शब्दात मांडाव्याशा वाटल्या. शब्द ही इतकी ताकदीची असतात. जगद्गुरु संत तुकाराम महाराजांनी सुंदर अभंगात सांगितलंय आणि मला ते शब्दावर आलं की तुकाराम महाराज आठवतात की अम्मा घरी धन शब्दांचीच रत्ने, अम्मा घरी धन शब्दांचीच रत्ने, शब्दांचीच शस्त्रे यत्न करू. कारण शब्दची अमुच्या जीवाचे जीवन, शब्दची अमुच्या जीवाचे जीवन, शब्द वाटू धनजन लोका. आमचे शब्द इतके महत्वाचे आहेत, शस्त्रासारखे आम्ही वापरू शकतो. शस्त्र एवढी बळकट, मजबूत आणि कणखर आहेत की ते शब्द वेळ पडली तर शस्त्र असतात आणि वेळ पडली तर फुलासारखे सुद्धा एखाद्याच्या मनावर राज्य गाजवतात. म्हणून ते लोकांना वाटावेसे असे वाटतात. म्हणून मी हे शब्दरूपी त्याला काव्य म्हणा, चारोळी म्हणा, काहीच म्हणू नका, फक्त ते समजून घ्या. काही लोक सुडाने वागतात, काही लोक चांगली वागतात. बरं बोलण्यापेक्षा खरं बोलणाऱ्या माणसाला Santosh Shinde म्हणतात. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय, जय महाराष्ट्र. जास्तीत जास्त शेअर करा, सबस्क्राईब करा, अर्थात फॉलो करा आणि संपर्कात राहा.